नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके दिनांक 31/12/2025 पर्यंत अदा करणेबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक 19/11/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. थकीत वेतन अदा करणेबाबत शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 19/11/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की थकीत वेतन देयके हे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शालार्थ प्रणाली सन 2025 ते 26 मध्ये थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शालार्थ प्रणालीवर थकीत देयके सादर करण्यास सूचित करण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की अनुदानाची देयके योग्यरित्या तपासल्यानंतर मंजूर करण्यात आलेले थकीत देयके अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर प्रलंबित थकीत देयके भरण्याची जबाबदारी ही संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असणार आहे. थकीत देयकामध्ये वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी, न्यायालयीन आदेश, अनुदानाअभावी थकीत देयके इत्यादींचा समावेश असणार आहे. थकीत देयकांचे प्रकार: 1 पदोन्नती, 2 वेतनवाढ, 3 निवड श्रेणी, 4 शिक्षण सेवक मानधन, 5 महागाई भत्ता फरक, 6 सहावा सातवा वेतन आयोग फरक, 7 निलंबन बडतर्फ कालावधीतील फरक, 8 न्यायालयीन प्रकरणे, 9 पवित्रद्वारे नियुक्त असल्यास, 10 नियमित वेतन श्रेणी फरक, 11 वरिष्ठ वेतन श्रेणी. यामध्ये केवळ 1 ते 6 वर्षे व 6 वर्षापेक्षा जास्त कालावधी असणारे देयके दिनांक 31/12/2025 पर्यंत सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.